तू हात सोडणार नाही.
असं आहे का?
हा धर ना, हा काय निबर लागत का तो?
तो नाही धरायचा. नाही नाही, काय उपयोग नाही त्याचा.
हा पंक्चर झाला म्हणून त्याला करतो का?
हा म्हणून नाही, तुम्हाला माहिती नाही.
तो हात का धरला? काला माहिती आहे तर मी तुला काल दगडाला विचारला.
चारही रस्ते तुमचे बंद.
ए बुरो, याचे चारही रस्ते बंद पडले तेव्हा सांगायचं.
हा मावाले नाही, तुमचे चारही रस्ते बंद.
मग कोण म्हणे?
मी म्हणतो
यानं आंघोळ केली का मावशी?
दोन मिनिटं थांब, पुसू नको.
काय?
हा, त्याचे चार रस्ते बंद आहे आणि तो आंघोळीचं काय चाललंय?
हा नाही, चारी राहते कोणते बरे त्याला विचार.
साबण आहे त्याच्या बुंद्यात घातले.
काल इमा करते का काय?
काय काय इकडे ये ग?
पहिल्या म्हाताऱ्या बाया पोरग जर फुगलं तर तेच करते, साबण घालतो.
का ग? तुम्ही कुठे चालला? मथुरेला.
आम्ही मथुरे बाजार झालो.
तुम्हाला रस्ता नाही जाण्याला.
का बरं जाणार?
गोकुळचा कृष्ण म्हणता ग गवळणी वाय.
बावय तो असा नव्हता.
हा कसा वाट
काल कुंजवनामध्ये कृष्ण पाहिला,
कसा होता मावशी?
कसा वाट?
ती सावळ्या रंगाची मुत्री.
ए मूर्त म्हण ना, मूर्त म्हण.
अरे का मूर्त मूर्त पाय.
अगं मूर्त म्हणावं त्याला मावशी.
मी प्रेमानं म्हणायला गेले, काय म्हणले मी?
अगं मुत्रीने मूत मूर्ती मूर्ती.
हा मूर्ती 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 मला शिकवी जाय ना तू.
हा
सावळ्या रंगाची मूर्ती, हातामध्ये ती
हा
सप्तास्वराची बासरी.
हा वासरी सुद्धी होती.
वासरी नाही, बासरी.
हा बासरी बासरी
हा
हा
ती सुद्धी होती.
हा
हा
देवाच्या पायी पद्म, बिंबीत शिरा,
पाय पद्मा.
बिंबी हिरा.
हा बिंबी हिरा, शिरा खाला ना, बिंबी हिरा.
हा हा
हा श्री.
श्री मुकुट,
त
हा
ट म्हणजे
हा
टरबूज.
ट म्हणजे ट म्हणजे पपाईचा.
ए टरबुजाचा
अगं ट टरबुजाचा मावशी.
मी शाळेतच नव्हते भाऊ.
नाही.
एक काम कर,
हा
हा
ये बाय, नेमका श्रीकृष्ण तसा तुला दिसतच नाही.
हा
दिसत नाही.
ये वगळ काचे यांनी.
अगं सगळ्या पाय ना बघड.
हे पाण्याचे भक्त येत्यात.
हा बघता येत्या
भक्तांनी नारळ फोडला म्हणजे ते पाणी शिपडी त्यात.
अंगावर.
हा
त्यांना म्हणा मी बोलतोय चालतोय, माव काला शिपडे द्या माय पाडवा पाटलं
मग तिकडे बाजूला शिप नानलं नानलं.
असं चांगल्या पालत ठेवून मग असं इड चोळलं इड चोळलं, हे कान वळले नाक वळले, मग नाक नाही वळलं का
हा नानलं म्हणून. हा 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 अजून ती ए नाक वड.
नाही नाही.
हा वड
काला
अगं नाक वाढ नाका नाक लांब होत.
त्या टायमाला
आहे का नाही?
हा
तो म्हणे का ते नकट बिकट आहे काय? ही ही नकट पाय काला जर तू तसा दिसत नाही.
तुला किती वखत सांगाव, असू दे ना. नाही
नाही नाही.
तू पाच नामाची ओळख सांग आणि एक काम कर, वगळ जर बंद करायची असेल मी तुला म्हातारी महाबाई माझं ऐक दोन मिनिटं.
माई ओळख सांगितले हो. हा हा
हा दोन मिनिट आहे.
बर सांग लवकर.
ये बाय, जे तुझ्या शे शेवाला येत असतील त्यांना म्हणायचं का माझ्या पाया पै नारळ फोडून माझ्यावर शिपू नका.
शवाला येत्यात.
माझ्या पाया पै नारळ फोडू नका, म्हणजे शिंतुडे उडणार नाही.
हा सांगितल्याशिवाय राहत नाही.
मग त्यांना म्हणा नारळ फोडायचं तर माझ्या गोट्यावर फोडा.
तो गोट्यावर फोडा. अरे
आगा दगडाच्या गोट्यावर पडा.
तो नावाचा गोठा लांब ठेव, दुसऱ्या गोट्यावर फोडशील.
दगडाचा गोटा. हा चाल माझी ओळख सांगितल्यावर.
ऐका नाही?
हा.
राधे कृष्ण मी गोकुळ जागे, राधे कृष्ण मी गोकुळ जागे, राधे कृष्ण मी गोकुळ जागे.